बार ह्या लोकी म्हणजे इस्काल लावतील एखाद्याला. तुला येणू ना सालू, तुला ना तुम्हाला पण सांगते, ज्या तेन जरी मी आकाना बोल ना त्याच मी तुम्हाला आता पण सांगते. मी आकाना काय बोल का, ती पेंढरीची जागा आणली ती ना मेरदीची, त्या पोरी चित्रासारख्या होत्या. एखाद्या चित्रात कशा असतात ना पुत्ता घातल्या तशा होत्या.
मंडळी, शहापूर आणि मुरबाडची भाषा रसाल मधाल तेवढी तिखट पण आहे. जर मंडळी शहापूर आणि मुरबाडचा माणूस मुंबईच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जरी गेला तरी त्याच्या भाषावरून, तरी त्याच्या भाषेच्या या ट्युनिंगवरून ओळखले जाते की तू शहापूरचा का की तू मुरबाडचा का. तर मंडळी, जर या मराठी माणसाकडून, जर या शहापूरच्या माणसाकडून, मुरबाडच्या माणसाकडून जर मूस मारीन मा बायलचा हा शब्द जर आला तर समजून जा की कट्टर हा शहापूर आणि मुरबाडचाच आहे. शहापूर आणि मुरबाडची भाषा ही उत्तर कोकणातली भाषा आहे. आणि आता तर मुरबाडी बाई माणूस या बाईने तर इंस्टाग्रामवर या भाषेचा अगदी धुमाकूळ घातलेला आहे. या भाषेचा सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार करायला सुरुवात झालेली आहे. बाबा लय खत्री बोलते ही बाई, नाही का? या बाईने तर इंस्टाग्रामवर नुसता धुमाकूळ घातलाय. काय जण कुठली ना कुठली ही बाई. परंतु मंडळी, GTinfo चॅनलने त्या बाईचा शोध घेतला, काही त्या बाईच्या बद्दल माहिती सुद्धा काढली आणि ती बाई नक्की कोण आहे हे सांगणारा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी ganeshtupe आणि मंडळी आपण पाहत आहात GTinfo channel. नाव प्राची प्रबोधन पाटील. मुरबाड तालुक्यातील एका छोट्याशा गावामध्ये म्हणजेच किसल गावामध्ये त्यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच ते मामाकडे वाढल्या. आजोली असल्या कारणाने त्यांना सर्व बालपण आपल्या आजोबांच्या सानिध्यात त्यांना जगता आलं. पडवल कुटुंबामध्ये त्या लहानाच्या मोठ्या होऊन त्यांना सुसंस्कार पडवल कुटुंबानेच दिले. मंडळी, असं म्हणतात ना की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, असेच काही प्राची पाटील यांची हुशारी तर त्यांच्या पाचवीला पुजलेली होती. ते असे की आपल्या आजोली आजोबांच्या सानिध्यात राहून त्यांची कलेची नाल जोडली गेली. कारण प्राची पाटील यांचे आजोबा व मामा हे शास्त्रीय संगीतकार होते, त्यामुळे त्यांच्या सुद्धा आपोआप शास्त्रीय संगीत कला आली. मुरबाडी बाई माणूस म्हणजेच प्राची पाटील यांचे मूळ गाव हे मुरबाड तालुक्यातील अल्याणी हे आहे. तसेच त्यांचे लहानपण, त्यांचे संपूर्ण बालपण हे मामाच्या गावी म्हणजेच किसल या गावी झाले. तसेच त्यांचे प्राथमिक शिक्षण हे किसल या गावी झाले. त्यानंतर माध्यमिक शिक्षण अभिनव विद्या मंदिर कासगाव येथे झाले. नववी दहावीचे त्यांचे शिक्षण मुरबाड तालुक्यातील धसई या गावी झाले. तसेच त्यांचे संपूर्ण शिक्षण हे MA English B.Ed सुद्धा त्यांनी केलेलं आहे आणि त्यांना फ्रेंच ही लँग्वेज सुद्धा अवगत आहे. एप्रिल 2012 मध्ये प्रबोधन सुरेश पाटील यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला. प्राची पाटील यांचे सासर हे वाडा तालुक्यातील जामघर आहे. तसेच प्राची पाटील यांचे पती म्हणजेच प्रबोधन पाटील हे टेक महिंद्रामध्ये SEO म्हणून हेड म्हणून काम करतात. तसेच मंडळी, प्राची पाटील यांचे सासरे हे रिटायर विस्तार अधिकारी सुद्धा आहेत. त्यांचे संपूर्ण नाव सुरेश नाना पाटील आहे.
लग्नानंतर प्राची पाटील यांना प्रबोधन पाटील म्हणजे त्यांचे पती आणि सासऱ्यांनी खूप शिक्षणासाठी मदत केली. प्रबोधन पाटील हे पालघर जिल्ह्यातील प्रसिद्ध असे कवी आहेत. तसेच मंडळी, असे म्हणतात ना, कवीला कवीची साथ मिळाली की वातावरण काव्यमय होते, तसेच काही. त्यानंतर प्राची पाटील सुद्धा या इंग्लिशमध्ये कविता लिहू लागल्या. प्राची पाटील सुद्धा छान इंग्लिशमध्ये कविता लिहितात. ॲपल कार्ट ऑफ युफोरिया तसेच वेल या प्रसिद्ध त्यांच्या कविता सुद्धा आहेत. प्राची पाटील यांना सामाजिक कार्यात फार रुची आहे. सामाजिक कार्यात रुची असल्याने प्राची पाटील यांनी शादूर एज्युकेशन फेडरेशन नावाची संस्था गरजू विद्यार्थ्यांसाठी सुरू केली. तसेच रमेश पानसेंनी वर्णिलेल्या आनंद शिक्षण संस्था त्या चालवतात. म्हणजे अशा दोन इंग्लिश मीडियम स्कूल त्या चालवतात. आता बाबा तुम्ही बोलाल, एवढी बाई शिकले अशी काय बोलते? तर मंडळी, झालं असं की महाराष्ट्रात मराठीच्या उपभाषा अशा दुनियाभरच्या आहेत. कोकणी असो, मालवणी असो, आगरी असो, अहिराणी असो, अशा दुनियाभरच्या उपभाषा या महाराष्ट्रात मराठीच्या आहेत. तर मंडळी, या कोकणातील, या उत्तर कोकणातील भाषा कुठेतरी मागे पडलेली होती. शहापूर आणि मुरबाडची भाषा म्हणजेच उत्तर कोकणीयांची भाषा कुठेतरी मागे पडली होती. या भाषेला कुठेतरी पुढाकार करावा, कोणीतरी या भाषेला पुढे न्यावं म्हणून प्राची पाटील यांनी खूप मेहनत घेतली. पण मंडळी, इथल्या मातीतल्या प्रत्येक शब्दामध्ये जिवंतपणा आहे. मुरबाडी बाईमाणूस ही व्यक्तिरेखा नाही तर कित्येक माय माऊल्यांची ही जीवन पद्धती आता ठरलेली आहे. किसल आणि आल्यानी या माहेरी आल्यानंतर प्राची पाटील हे इथल्या महिलांचा भाषेचा त्यांनी निरीक्षण केला आणि हीच बोली भाषा पडद्यावर आणण्याचं काम प्राची पाटील यांनी केलं आणि यामध्ये आजोलच्या माणसांचा खूप सिंहाचा वाटा ठरला. मग लोकावं, प्राची पाटीलची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये लिहा, कमेंटमध्ये. जर तुम्हाला जमत नसेल ना तर तुमचे पोरा बिरा शाळेत जातात ना, लय हुशार आताचे टिंगुल टिंगुल पोरा, त्यांना सांगा कमेंट करायला. मग चॅनलला सबस्क्राईब कोण करेल? सबस्क्राईब पण करा बाबा. जर केला नाही ना तर प्राची पाटील याच्यावर पण व्हिडिओ बनवेल, मग वाट लावून टाकेल तुमची डायरेक्ट. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ना त्या ह्या पण करा, ते घंटीचं टंकन बटन पण दाबा, म्हणजे डायरेक्ट व्हिडिओ तुम्हाला नंतरची. बघू आता कोण भेटताय, जसा भेटेल तशी व्हिडिओ करू आपण नंतरची. तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा ना, म्हणजे कसं डायरेक्ट तुम्हाला नोटिफिकेशन पडेल ना, डायरेक्ट व्हिडिओ बघायची. मग लय कतरी काम आहे आपला, करून ठेवा सबस्क्रायबर. भेटू ना नवीन व्हिडिओमध्ये, भेटू आपण, बघू आता कोण भेटताय ताब्यात, लगेच त्याच्या व्हिडिओ बनवून टाकू. चला मग तोपर्यंत आता जेवण बिवण करा तुम्ही मस्तपैकी. घेता आता निरोप बघा, घेता. हा चला मग येता. हा चला बाय.